जाऊन नक्की बघा. बघा पक्षी, पक्षीचा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर भावांनो आपण निसर्गाची मजा लुटणार आहे. आज मी तुम्हाला तो जंगली पोपट गेला मित्रांनो, मिनिटाचाच होणार आहे, तर पूर्ण निसर्गाचंच होणार भावांनो. तर हाय भावांनो, गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगवर. तर भावांनो आपण निसर्गाची मजा लुटणार आहे. आज मी तुम्हाला
नहीं, मैं नहीं मानता.
निसर्गच दाखवणार सगळीकडचं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भावांनो हा बघा पक्षी, पक्षीचा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कुठला पक्षी आहे तो. मित्रांनो त्या झाडेवर पक्षी आहे तरी तिथला आवाज इथे येतोय. हा इथं बारीक पण आवाज मोठा. तो जंगली पोपट गेला मित्रांनो. भावांनो मी काही जास्त फिरलो नाही, आपण ब्लॉग इथे स्टॉप करू.